नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सातव्या वेतन आयोगातील DA वाढल्याने ग्रॅच्युटी मर्यादेत वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सातव्या वेतन आयोगातील 40 ते 50% DA वाढवण्याचा निर्णय घेतल्याने ग्रॅज्युटी मर्यादा 20 टक्क्याहून 25 टक्क्यावर पोहोचली आहे. यामध्ये ग्रॅज्युटी भत्ते यामधील तरतुदीत बदल होण्याची शक्यता आहे. नुकताच सरकारने DA 4 टक्क्यांनी वाढवत 50 टक्क्यावर आणला होता. प्रसारमाध्यमांनी म्हटल्याप्रमाणे ऑफिस मेमोरेंडमच्या 30 मे 2024 पासून असलेल्या निर्देशानुसार सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस पेन्शन नियम 2021 नुसार अथवा Central Civil Services Payment of Gratuity under National Pension नियम 2021 नुसार 25 टक्क्यांनी वाढत 1 जानेवारी 2024 पासून 20 लाखांवरून 25 लाखांवर पोहोचला आहे. एप्रिल 30 पासून हा निर्णय लागू करण्यात येणार होता, पण काही त्रुटींमुळे तात्पुरता निर्णय मागे घेण्यात आला होता. ग्रॅज्युटी ही नियोक्त्याद्वारे कर्मचाऱ्यांना प्रदान केलेली लाभ योजना आहे. धन्यवाद.